हाय एव्हरीवन, कसे आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर आज हा पहिला व्हिडिओ आहे, तर आज आपण काही जीवनावरच बोलूया. माणसाला जीवनात शिकायला खूप काही आहे. पुस्तके आहे, वेबसाईट्स आहे आणि अलग अलग प्रकारचे आपले गुरु आहे, शिक्षक आहे, अनेक अशा खूप साऱ्या गोष्टी आहे. पण मनुष्य जितका आपल्या आयुष्याकडून शिकतो तितकं तो कोणाकडूनच शिकत नाही. जो नसीब में है वो चल कर आएगा और जो नहीं है वो आकर भी चला जाएगा. ज़िंदगी को इतना सीरियस लेने की ज़रूरत नहीं यारो, क्योंकि यहाँ से ज़िंदा बचकर कोई नहीं जाएगा. एक बात यह है कि ज़िंदगी अगर ज़िंदगी इतनी अच्छी होती तो हम रोते रोते नहीं आते. और एक सच, मीठा सच ये भी है कि ज़िंदगी अगर इतनी ही बुरी होती तो हम सबको रुला कर नहीं जाते. आयुष्याच्या चित्रपटाला वन्स मोर नाही. आवडणाऱ्या गोष्टी ह्या डाउनलोड करता येत नाही, नकोशा वाटणाऱ्या गोष्टी डिलीट करता येत नाही. आणि आनंदाने आणि मन भरून पूर्णपणे जगा, कारण की आयुष्याचा चित्रपट हा पुन्हा नाही. तर हा ठीक आहे, आजचा व्हिडिओ इथे संपवते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.